हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, KD FASHION स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या ज्या साड्या आहेत, जिमीचू साड्या दोन माझ्याकडे शिवायला आलेल्या आहेत, तर त्याच्यावरची आपण छान छान ब्लाऊज अशी डिझाईन पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता आता चालू करूया. तर हा आता ब्लाऊज घेतलेला आहे मी, कटिंगचा व्हिडिओ नक्की बघा. हा जो ब्लाऊज घेतलेला आहे तो बोटिंगमध्ये शिवायचा आहे. तयार उंची चौदा आहे या ब्लाऊजची आणि ही लेस आहे म्हणजे लटकन आहे, ते मी आतूनच टाकणार आहे, जेणेकरून फिनिशिंग हवी आपल्याला म्हणून मेन फॅब्रिकच्या अस्तरच्या आतून टाकायचं आहे. तर इथे माझ्याकडं त्या ताई आलेल्या आहेत सर्वेवाल्या, तर त्या माहिती विचारतात आहे, तर माझा तो व्हिडिओ खराब झाला. तर चला आता पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते. तर पुढच्या भागाला टीचिंग करत होते, बराच वेळ त्या बसल्या होत्या, तोपर्यंत माझं टीचिंग करून थोडंसं झालं होतं बॅक पार्ट, आणि समोरचा पण थोडासा झाला होता. तर इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर बघा काय किती घेतलेलं आहे ते मी किती मापे कसे घेतलेलं आहे ते सगळे तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर कटिंगचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि मापे तर लिहिलेले आहेत. तर फिनिशिंग अशा पद्धतीने करायची आहे तुम्हाला. शिलाई करा किंवा मग हात शिलाई करा, काहीसुद्धा करू शकता तुमच्या मनाने. मी इथे शिलाई मारलेली आहे या अशा पद्धतीने. खूप छान पद्धतीने झालेला आहे ब्लाऊज आपला. आता इथे शोल्डर जॉईन करायचा आहे, मागचा पुढचा भाग ठेवून घ्यायचा आहे, मार्किंग करायचे आहे. चौदा उंची आहे तर त्यानुसार आपल्याला मार्किंग करायचं आहे. ह्या पद्धतीने सोपी पद्धत आहे. व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक शेअर नक्की करा मैत्रिणींनो, बेल आयकॉन प्रेस करा. खूप सुंदर व्हिडिओ झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आता इथे बाही जोडायची आहे आपल्याला. इथे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो सगळा कटिंग करून काढायचा आहे व्यवस्थित. आणि आता हे बघा बाहीची डिझाईन पाहिली नसेल तर बघून घ्या KD FASHIONवरती. बाही डिझाईन खूप सुंदर झालेली आहे, खूप छान झालेली आहे. तर चला आता गोल गोल फिरवत आपण. आता हे मेन त्या चुन्या घेतलेल्या आहेत, डिझाईन आहे ती आपली सेंटरला आली पाहिजे म्हणून मी तशी जोडली आहे मध्ये. तर अशा पद्धतीने तुम्ही जोडून घ्यायची आहे. खूप छान झालेला आहे ब्लाऊज आपला. बोटनेकचा गळा घेतलेला आहे. फिरवत फिरवत आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. इथे थोडंसं कपडा कमी होता त्यामुळे मी जॉईंट लावलेला आहे लाल अस्तरचा, पण काही प्रॉब्लेम नाही, ते आपलं कटिंगमध्ये जाणार आहे. ते शोल्डरचा कोपऱ्याला थोडंसं जोडायला मला छातीचा भाग असतो पुढच्या साईडला, त्यानुसार मला तिथे पाहिजे होता तर मी तिथे घेतलेला आहे. ते कटिंग करून नंतर जाणार आहे कटिंगमध्ये. डबल शिलाई करायची आहे.
डबल शिलाई केली तर आपली फिनिशिंग चांगली पण येते आणि शिलाई पुसवतसुद्धा नाही लगेच. अशा पद्धतीने डबल शिलाई करून घेते. खूप सुंदर ब्लाऊज झालेला आहे. कटिंगचा नक्की व्हिडिओ बघा. तर इथे फिटिंग टाकून घ्यायची आहे. दोन्ही बाही बरोबर आहे का ते बघायचं आहे. जे तुमचे मापे आहेत ते तुम्ही इथे फिटिंग टाकायची आहे आणि फिटिंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. इथे बघा थोडंसं खालीवर होतं आहे, तर मी मुद्दामच आता कट केलेलं नाही आहे, डायरेक्टली मी आता ही जोडते, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात यायला पाहिजे. नवीन आपल्या ताई शिकतात ते त्यांच्याकडनं पण असा गोंधळ होतो, त्यासाठी आता बघा जॉईंट दिलेला आहे मी, इथे घोळ आलेला आहे बघा तुम्ही इथे, तर तो घोळ नाही यायला पाहिजे म्हणून बघा इथे बघा आतल्या बघा घोळ येतोय तिथे, तर आतल्या साईडला आपल्याला इथे टीप मारायची आहे. मुंढ्याच्या साईडला इथे टीप मारून घ्यायची आहे. जवळजवळ अर्धा इंचाची थोडंसं कमी आहे तेवढंच, म्हणजे दोन पॉईंट असे दिलेले आहेत तिथे, आणि ते कपडा उडून टाकलेला आहे. आणि आता मी फिटिंग करत आहे बघा. तीच साईड म्हणजे इकडची बघा फिनिशिंग आलेली आहे, ती साईड होती ना जॉईंटवाली, तीच मी ठेवलेली होती, जेणेकरून तुमच्यासुद्धा लक्षात यावा म्हणून. तर असं काही नाही आहे, हे बघा जॉईंट देऊनसुद्धा फिनिशिंग येते आपल्या बाईला. ते बगलेमध्ये कपडा खूप कमी होता त्यामुळे. तर इथे बघा व्यवस्थित आपले मापे टाकायचे आत आणि फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. जो काही तुमचा माप असेल तो तुम्ही टाकायचा आहे. इथे कमराची फिटिंग माझी सव्वा आठ आलेली आहे, ते मी टाकलेली आहे. तुमचे जे काही असेल ते तुम्ही टाकू शकता. छातीचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे, जेवढा तुमचा माप असेल तो आपल्याला चौथा भाग इथे टाकायचा असतो. तर वेगवेगळी पद्धत असते सगळ्यांची, फिटिंगची सुद्धा आणि शिवण्याची सुद्धा. तर व्हिडिओ बघत राहा, आवडला तर लाईक शेअर करत जा मैत्रिणींनो. अशा पद्धतीने आपल्या तीन तीन चार चार टिपा तुम्ही मारून देऊ शकता, जेणेकरून कस्टमरला टेन्शन नाही. थोडंसं जाड व्यक्ती असेल त्यांच्यासाठी तर दोन दोन तीन तीन टिपा जास्त एक्स्ट्रा असल्या तरी चालेल, जेव्हा त्यांना हवे ते खोलू शकतात. तर मी तीन ते चार टिपा अशा देत असते. आता बघा बाहीची फिटिंग आपली जी आहे ती सहा इथे आहे आपली सहा, तर ते मी टाकून घेत आहे बघा. तर अशा पद्धतीने टाकून घ्यायचे. आणि एक लास्ट शिलाई आपण मारून घेणार आहोत. चला फायनल लुक.